Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती, नवीन उपाय आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो खास सोमवती अमावस्येनिमित्त बनवलेला आहे, कारण येत्या सोमवारी म्हणजेच दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवती अमावस्या आहे, म्हणजेच दर्श आणि पिठोरी अमावस्या आहे. बघा, सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. त्यामुळे ही जी तिथी आहे ती खूप महत्त्वाची ठरत असते, कारण सोमवारी येणारी अमावस्या किंवा सोमवती अमावस्या चार ते सहा महिन्याच्या अंतराने येत असते. म्हणून या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा ह्या आवर्जून करायच्या असतात. त्यातली त्यात हा श्रावणातील पाचवा सोमवार आहे. त्यामुळे या वर्षाच्या श्रावणाच्या महिन्याचं असं महत्त्व होतं की श्रावणाची सुरुवातही श्रावणी सोमवारने झाली आणि शेवटही श्रावणी सोमवारनेच होत आहे. म्हणून हा योग जो आहे तो एकाहत्तर वर्षांनी आलेला होता आणि ह्या योगाची संधी नक्कीच आपण सोडलेली नसेल. भरपूर सेवा केल्या असतील, उपायही केले असतील, पण अमावस्येचा दिवस देखील तितकाच महत्त्वाचा असतो. ह्या दिवशी जर आपण काही उपाय केले, सेवा केल्या तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला मिळत असतं आणि वर्षभर भगवान शिवांचा आशीर्वाद आपल्या सोबत राहतो. तर चला जाणून घेऊया आपल्याला या दिवशी नेमकं कुठले कुठले उपाय, कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहे. बघा, दोन तारखेला म्हणजेच दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अमावस्या प्रारंभ पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांनी होत आहे. तर ही अमावस्या तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे अमावस्या ही सोमवारीच आपण करणार आहोत. आता सोमवारी पाचवा श्रावणी सोमवार येत आहे आणि शिवमूठ आहे सातू. आता याविषयीची जी माहिती आहे ती आपल्या या मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगितलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकतात. चला जाणून घेऊया आपल्याला या दिवशी नेमकं कुठली कुठली कामं करायची आहे, कुठल्या सेवा करायच्या आहे. शिवपुराणानुसार जर आपण काही गोष्टींचा समावेश सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये केला तर निश्चितच आपलं आयुष्य अजून सोपं होण्यासाठी मदत होत असते. तर ह्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला उठायचं आहे, आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. अमावस्या म्हटलं तर जाळे जळमट झटकण्याचा तो दिवस असतो. म्हणजे काय तर एकंदरीत आपल्या घरातली नकारात्मकता जी असते ती बाहेर काढण्याचा तो दिवस असतो. म्हणून सकाळी उठून घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अंघोळ करायची आहे. आता अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला आवर्जून थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, त्यासोबतच कापराचा एक छोटासा तुकडा देखील टाकायचा आहे, जेणेकरून आपल्यावरील जी काही नकारात्मकता आहे, कुणाची दृष्ट लागलेली आहे ती निघून जाण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये हळद आणि गोमूत्र हे एकत्र करून संपूर्ण घरामध्ये हे शिंपडायचं आहे. त्यासोबतच आपला उंबरठा देखील अशाच पद्धतीने स्वच्छ करून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजा देखील स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजा पुसताना कधीही स्वच्छ कपड्याचा वापर करायचा. आपण जी फरशी पुसतो तो कपडा घ्यायचा नाही, तर एक चांगला कपडा दरवाजा पुसण्यासाठी करायचा आणि त्याने आपला मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर आणि आपल्या उंबरठ्यावर काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहे. जसं की उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढायची आहे. यासोबतच मुख्य दरवाजावर आपल्याला शुभ लाभ लिहायचा आहे आणि स्वस्तिक देखील काढायचा आहे. अशा पद्धतीने आपल्या दिवसाची सुरुवात आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला अमावस्येच्या दिवशी सूर्याला अर्घ्य आवर्जून द्यायचं आहे. खरं तर रोजच्या रोज जर आपण सूर्याला अर्घ्य दिलं तर निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये देखील सकारात्मकता येत असते. पण अमावस्येच्या दिवशी जे आपण अर्घ्य देणार आहोत त्या पाण्यामध्ये काही गोष्टींचा समावेश आपल्याला करायचा आहे. इतर वेळेस जसं आपण तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू टाकतो, अक्षता टाकतो किंवा एखादं फूल टाकतो आणि मग अर्घ्य देतो, तसंच करायचं आहे. पण त्यासोबतच आपल्याला त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे आणि अशा पद्धतीने काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जेव्हा देवपूजा करायची आहे तेव्हा तुम्ही नक्कीच करू शकता तुमच्या वेळेनुसार, परंतु सकाळी सकाळी आपल्याला आपल्या भगवान शंकरांच्या पिंडीजवळ एक पंचमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता अशाच प्रकारचा एक दिवा आपल्याला मंदिरात जाऊन देखील प्रज्वलित करायचा आहे, पण तोपर्यंत तुम्ही घरात नक्कीच करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही रुद्राभिषेक करणार असाल, जी काही सेवा करणार असाल ती देखील तुम्हाला करायचीच आहे, पण सकाळी आपल्याला पंचमुखी दिवा हा लावायचाच आहे. तो जास्तीत जास्त वेळ कसा चालू राहील ही काळजी मात्र तुम्हालाच घ्यायची आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये काळे मिरे टाकायचे आहे. पाच काळे मिरे घ्यायचे आहे आणि काळे मिरे आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. तुमच्याकडे काळे मिरे नसतील तर तुम्ही काळे तीळ देखील थोडेसे टाकू शकतात. अशा पद्धतीचा दिवा तिथे लावायचा आहे. त्यानंतर बघा, शिवपिंडीवर जर तुम्ही अभिषेक करणार असाल तर आवर्जून दह्याचा वापर आपल्याला करायचा आहे. यासोबतच भगवान शंकरांच्या पिंडीवर देखील थोडेसे तीळ अर्पण करायचे आहे. आता ह्या दिवशी सातूची शिवमूठ असली तरीही सातूसोबतच आपल्याला थोडेसे काळे तीळ अर्पण करायचे आहे. आणि जर तुम्हाला पितृदोष असेल तर पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दिवसभरामध्ये काही गोष्टींचा समावेश आपल्याला करायचा आहे. त्या कुठल्या आहे तर बघा, दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. सोबत जाताना आपल्याला थोडंसं कच्चं दूध घेऊन जायचं आहे आणि त्यासोबतच थोडं पाणी घेऊन जायचं आहे. दूध मिश्रित जल आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला जानवं घेऊन जायचं आहे. आता तुम्ही गणपती बसवत असाल तर जानवं काय आहे हे तुम्हाला ठाऊक असेल. तर अशा प्रकारचं जानवं दोऱ्यापासून बनवलेलं असतं. बघा, ते जानवं घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जा-, जायचं आहे आणि हे जे जानवं आहे ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना विष्णू भगवानांचं स्मरण करायचं आणि मग हे जानवं आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ ठेवून द्यायचं आहे. यासोबतच आपल्या घरामध्ये आर्थिक अडचण असेल तर ती देखील प्रार्थना त्या ठिकाणी करायची आहे. लक्ष्मी मातेचं स्मरण करायचं आहे.
आणि अशा पद्धतीने पिंपळाच्या झाडाचा हा छोटासा उपाय करायचा आहे. त्यासोबतच पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दुपारी बारा नंतर आपल्याला थोडासा दही भात आपल्या गच्चीवर किंवा गॅलरीत ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला ठेवा किंवा जर तुम्हाला तुमची सेपरेट गच्ची असेल तर तुम्ही चारही दिशांना अशा प्रकारचा दही भात नक्कीच ठेवू शकतात. दही भात ठेवायचा आणि त्यावर एक लिंबाची फोड देखील आपल्याला ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपण जर कावळ्यांसाठी दही भात ठेवला तर आपले पित्र जे आहेत ते देखील आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. या व्यतिरिक्त दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा जिथे तलाव असेल, नदी असेल त्या ठिकाणी जायचं आहे आणि थोडेसे पिठाचे गोळे बनवून घेऊन जायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये ते पिठाचे गोळे टाकायचे आहे, जेणेकरून त्या पाण्यामध्ये असणारे मासे किंवा जे काही अन्य जीवजंतू असणार आहेत त्यांना ते पिठाचे गोळे खायला म्हणून मिळणार आहे आणि आपल्याकडून एक प्रकारचं दानधर्म देखील होणार आहे. यासोबतच पक्ष्यांना तुम्ही धान्य देखील ठेवू शकतात. मुंग्यांना साखर, त्यासोबतच पीठ, पिठामध्ये थोडीशी साखर मिक्स करायची आणि अशा पद्धतीचं पीठ तुम्हाला मुंग्यांसाठी ठेवायचं आहे. हे देखील एक प्रकारचं दानच होत असतं. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा दिवसभरामध्ये कुंकुमार्चनची सेवा ही आवर्जून करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही अतिशय महत्त्वाची अशी सेवा मानली गेलेली आहे. त्यामुळे दिवसभरात जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे किंवा संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मी येण्याच्या वेळेस तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकतात. या व्यतिरिक्त आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी, जी काही वाईट बाधा झालेली असेल ती निघून जाण्यासाठी तुम्हाला घरामध्ये कर्पूर होम करायचा आहे. कर्पूर होम कसा करावा याविषयीचा ऑलरेडी एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीचा कर्पूर होम तुम्हाला करायचा आहे. आता कर्पूर होम कसा करावा हे अगदी थोडक्यात सांगते. बघा, एक नारळ घ्यायचा, त्या नारळावर आपल्याला पाच ते सात कापराच्या वड्या एक एक करून जाळायच्या आहे आणि ह्या प्रज्वलित करत असताना किंवा त्या पेटत्या असतानाच एखादा मंत्र जसं की श्री स्वामी समर्थ किंवा तुम्हाला जो मंत्र येत असेल किंवा कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे आणि अशा पद्धतीने घरामध्ये कर्पूर होम करायचा आहे. बघा, कर्पूर होम केल्याने आपल्या घरातील सगळी नकारात्मकता निघून जात असते, घरातलं वातावरण सकारात्मक होण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यामुळे आवर्जून तुम्ही घरामध्ये कर्पूर होम नक्कीच करा. त्यानंतर आता संपूर्ण श्रावण महिना गेला, परंतु तुमच्याकडून जर भगवान शंकरांना काही अर्पण करायचं राहून गेलं असेल, जसं की धोत्र्याचं फूल आहे, बेलपत्र आहे, धोत्र्याचं फळ आहे किंवा ज्या काही गोष्टी ज्या भगवान शंकरांना अर्पित केल्या जातात त्या जर काही राहून गेल्या असतील तर हा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे आवर्जून त्या गोष्टी भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. त्यासोबतच भगवान शंकरांच्या मंदिरात बसून काही सेवा करण्याचा देखील प्रयत्न करा. सेवेमध्ये काय तर शिवमहिम्न स्तोत्र तुम्ही म्हणू शकतात, शिवचालिसा म्हणू शकतात. या व्यतिरिक्त भगवान शिवांची नामावली जी आहे ती देखील तुम्ही त्या ठिकाणी बसून म्हणू शकतात. अशा पद्धतीने छोट्या छोट्या जरी आपण सेवा केल्या पण त्या जर मनापासून केल्या तर निश्चितच भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत होत असते.
त्यानंतर तुम्ही तुमच्या पित्रांच्या नावाने दानधर्म देखील करू शकता. दानधर्म करत असताना फक्त एक गोष्टीची काळजी घ्यायची की दानधर्म केल्यानंतर ते गुपित ठेवावं. म्हणजे दान केल्यानंतर प्रत्येकाला सांगत फिरू नये मी अमुक अमुक दान केलं. बघा, दान हे नेहमी गुप्तपणेच करावं. त्यामुळे तुमच्या यथाशक्ती तुम्ही जेवढं दान करू शकता तेवढं तुम्हाला दान करायचं आहे. मग भलेही तुम्ही ते मंदिरात करा, गोरगरिबांना करा किंवा तुम्हाला जिथे जाऊन करणं शक्य होणार आहे तिथे करा, परंतु आवर्जून दान करण्याची ही सेवा सोडू नका. तर स्वामी भक्त हो, शिवपुराणानुसार काही जे उपाय आहे ते तुम्हाला सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही पुढच्या व्हिडिओमध्ये अजून उपाय आणि सेवा आपण जाणून घेणारच आहोत. तर पुढची माहिती बघण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.